ठरलं तर मग मालिकेत सध्या साक्षीने अर्जुन आणि चैतन्यावर फसवणुकीचा गंभीर आरोप केल्याचा सिक्वेन्स चालू आहे. साक्षी पत्रकार परिषद घेऊन अर्जुन आणि चैतन्यावर वात्सल्य आश्रमाप्रकरणी प्रेमाचं नाटक करून फसवणूक केल्याचा आरोप करते. हे पाहून सगळ्यांनाच धक्का बसतो. अर्जुनच्या ऑफिसवर काही जण हल्ला करतात आणि तुम्ही खोटे फसवणूक करणारे वकील आहात असे बोलून भर ऑफिसमध्ये त्याला अपमानित करतात. हा प्रकार पाहून सायली आपल्या नवऱ्याच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहिली. याशिवाय रविराज किल्लेदार हे देखील अर्जुनला पाठिंबा देतात. रविराज घरी आल्यावर साक्षीने कसं अर्जुन आणि चैतन्याला फसवलं याबद्दल प्रिया आणि नागराजला सांगत असतात. तसेच यापुढे मी अर्जुन सायलीच्या पाठीशी उभा राहून साक्षीला धडा शिकवणार असा निर्धार किल्लेदार करतात. रविराजचं बदललेली भूमिका पाहून प्रियाला चीड येते. आता काही करून किल्लेदारांच्या समोर अर्जुन सायलीच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचा भांडा फोडायचा असा निर्धार ती करते. तसेच आता लवकरच ती अर्जुन सायलीच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल शोधून काढायची अशी तयारी करणार आहे. ती फाईल अर्जुनने पाताळात जरी लपवली असेल तरीही ती मी शोधून काढणार असं प्रिया नागराजला सांगते. एकीकडे या गोष्टी सुरू असतात तर दुसरीकडे सुभेदारांच्या घरी वटपौर्णिमेची तयारी चालू असते. अर्जुन मनातल्या मनात सात जन्म सायलीसारखीच पत्नी मिळावी यासाठी उपवास करायचा ठरवतो. सायलीला पारंपरिक साडी नेसून नटून थटून आलेला पाहून अर्जुन तिच्या नव्याने प्रेमात पडतो. परंतु अद्याप दोघांनीही एकमेकांना प्रेमाची कबुली दिलेली नसते. कल्पना, अस्मिता आणि बायकोबरोबर अर्जुन देखील वडाची पूजा करायला जातो. वडाचे फेरे घेताना अचानक पाऊस पडतो. त्यावेळी अर्जुन सायलीच्या डोक्यावर केळीचं पान पकडतो. दोघांचं हे प्रेम पाहून कल्पना अतिशय आनंदी होते. वडाला फेरे मारताना दोघेही मनातल्या मनात आपल्याला सात जन्म हाच नवरा आणि हीच बायको मिळावी अशी प्रार्थना करत असतात. ठरलं तर मग मालिकेचा हा विशेष भाग 20 जूनला रात्री 8:30 वाजता प्रसारित करण्यात येणार आहे. सगळेजण हा भाग पाहण्यासाठी उत्सुक आहेत. आता तरी सायली अर्जुनचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज मोडून एकत्र संसार करणार का, की त्याआधी प्रियाच्या हाती त्यांची कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल लागणार, हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. तर ठरलं तर मग मालिकेचा हा विशेष भाग पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट करून सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.